नमस्कार माझ्या मुंबईकर मित्रमैत्रिणीनो, बंधू भगिनीनो, आज मी तुमच्याकरता एक रामराज्यतर्फे एक खास विषय घेऊन आलेलो आहे आणि तो आहे BMC म्हणजेच आपल्या महानगरपालिकाच्या वोटिंगचा. आणि त्याच्यात मी तुम्हाला समजवणार आहे की कसं एका वोटची किंमत काय आहे, ते कितीला पडते, आपलं बजेट काय आहे, या सगळ्या गोष्टी. आणि तुमच्या बरोबर लक्षात येईल की आपण हे आकडेवारी थोडीशी लक्षात ठेवली तर ह्याला आपण व्यवस्थित महत्त्व देऊ शकतो. चला तर BMC बद्दल आपण ऐकूया, त्यांच्या बजेटबद्दल ऐकूया.
मुंबईची BMC एका शहरासाठी एका वर्षाला जवळपास ६०,००० कोटी रुपयांचे बजेट सांभाळते आणि 5 वर्षासाठी निवडून आलेला प्रत्येक नगरसेवक म्हणजेच कॉर्पोरेटर हा पैसा तुमची गल्ली, तुमची इमारत आणि तुमच्या दैनंदिन जीवनापर्यंत कसा पोहोचतो यावर प्रभाव टाकतो. मुंबई हे एक महाकाय शहर आहे, म्हणूनच त्याला मेगा सिटी असं म्हणतात. दरवर्षी आपल्या महानगरपालिकेमार्फत जवळपास ६०,००० कोटी रुपयांचे बजेट नियंत्रित केले जाते. हे एकच बजेट तुमचं पाणी पुरवठा, रस्त्यांची स्थिती, स्थानिक रुग्णालय, मुलांची शाळा आणि अगदी तुमचा कचरा किती लवकर उचलला जातो हे ठरवते. पण आपल्यापैकी बहुतेक जण BMC निवडणुकीकडे दुर्लक्ष करतात किंवा विधानसभा आणि लोकसभापेक्षा त्याला कमी महत्त्वाचे मानतात. या व्हिडिओमध्ये आपण खऱ्या आकडेवारीसह पाहणार आहोत की तुमचे एक मत हे तुम्ही आतापर्यंत दिलेल्या कोणत्याही मतापेक्षा सर्वात शक्तिशाली आहे का? मुंबई आकड्यांवर चालते. लोकसंख्या, कोटी रुपये, किलोमीटर, घनता. आणि आज आपण पाहूया की यातील प्रत्येक आकडा तुमच्या मताशी थेट कसा जोडलेला आहे. अगदी सुरुवातीपासून सुरुवात करूया. BMC नक्की काय आहे आणि आपण ज्या बजेटबद्दल बोलत आहोत ते किती मोठं आहे? BMC हे मुंबईचे स्थानिक सरकार आहे. 2024-25 या आर्थिक वर्षासाठीच याचे वार्षिक बजेट सुमारे ६०,००० कोटी रुपये एवढे आहे, जे भारतातील कोणत्याही नागरी संस्थेचे सर्वात मोठे बजेट आहे. जस्ट फॉर कम्पॅरिझन, म्हणजे तुलनात्मक बघायला गेलं तर आपण बँगलोरचं बजेट जे साधारणपणे 13-14 कोटीचं आहे आणि दुसरी अहमदाबाद आहे ते 11.5-12 कोटी एवढं आहे वर्षाचं. जे मुंबईचं ६०,००० आहे ते त्यांची एवढी आहे. हे फक्त तुलनेकरता. म्हणजेच आपण फक्त मुंबई शहरासाठी एका प्रचंड सरकारबद्दल बोलत आहोत, ज्याचे बजेट प्रत्येक गल्ली, प्रत्येक इमारत आणि प्रत्येक घराला स्पर्श करते.
लोकसंख्या आणि निवडणूक भूगोल. हे बजेट कोणासाठी आहे? चला, लोकसंख्या आणि मुंबईची निवडणुकीसाठी झालेली विभागणी पाहूया. मुंबईच्या शहरी भागात 2.16 कोटीहून अधिक लोक राहतात, ज्यामुळे ते पृथ्वी तलावरची सर्वात दाट लोकवस्तीचे शहर आहे. BMC ही बृहन्मुंबईचा कारभार पाहते, जी 227 निवडणूक वॉर्डमध्ये विभागली गेली आहे. प्रत्येक वॉर्ड स्थानिक समस्या मांडण्यासाठी एक नगरसेवक निवडतो. जर आपण 2.16 कोटी लोकांना 227 वॉर्डमध्ये विभागले, तर रहिवाशांचा विचार करता प्रत्येक नगरसेवक साधारणपणे 95,000 लोकांचे, म्हणजेच 50 ते 60 हजार मतदारांचे प्रतिनिधित्व करतो. हे सगळे वॉर्ड लहान मोठे असे आहेत. त्यामुळे एक नगरसेवक हा फक्त स्थानिक राजकारणी नसतो, तो एक जागा, हजारो मतदार आणि जवळपास 1 लाख रहिवाशांचा आवाज असतो. 5 वर्षाचा कार्यकाळ आणि त्याचे महत्त्व. BMC नगरसेवकांचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो, पण 5 वर्षे ते तुमचे वॉर्डातील विकास कामे, बजेट आणि प्राधान्यक्रम याच्यावर प्रभाव टाकतात. तुमचा रस्ता दुरुस्त होणार की नाही, तुमच्या भागात नवीन आरोग्य केंद्र मिळणार की नाही, किंवा पावसाळ्यापूर्वी गटारांची कामं खरोखर पूर्ण होणार आहेत का, हे निर्णय याच 5 वर्षाच्या चक्रात घेतले जातात. प्रत्येक व्यक्तीमागे होणारा खर्च. आता तुमची किंमत किती, म्हणजेच पर पर्सन अलोकेशन किती आहे? लोक अनेकदा म्हणतात, "अरे, माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे?" BMC एका व्यक्तीमागे साधारण किती खर्च करते, याचे आपण रुपयांमध्ये गणित मांडूया. जर आपण जवळपास ६०,००० कोटी रुपयांचे वार्षिक बजेट 2.16 कोटी लोकांमध्ये विभागले, तर एका पूर्ण प्रोजेक्ट सायकलमध्ये प्रत्येक रहिवाशाच्या वाट्याला लाखो रुपये येतात. याचा अर्थ असा नाही की BMC ते पैसे तुम्हाला रोख देते, पण हे तुमच्या रस्त्यांवर, पाण्यावर, आरोग्यावर आणि शिक्षणावर तुमच्या नावावर किती प्रचंड खर्च केला जातो हे दाखवते. वॉर्ड वॉर्डमधील तफावत. जेव्हा तुम्ही मुंबईच्या एका भागातून दुसऱ्या भागात जाता, तेव्हा ती दोन वेगळी शहरे असल्यासारखे कधीकधी वाटते. एका वॉर्डाची देखभाल दुसऱ्यापेक्षा चांगली का दिसते? उदाहरणार्थ, आता आपण जरा जी नॉर्थ वॉर्डचं उदाहरण घेऊया, जिथे सुमारे 6 लाख रहिवासी राहतात आणि दररोज 700 टनाहून अधिक कचरा निर्माण होतो. अशा दाट लोकवस्तीच्या वॉर्डात नगरसेवकांचे प्राधान्य काय आहे? ते रस्ते दुरुस्ती, ड्रेनेज सुधारणा आणि सार्वजनिक आरोग्य सुविधांसाठी पाठपुरावा करतात का, हेच लाखो लोकांचे दैनंदिन जीवन ठरवते. जिथे नगरसेवक सक्रिय असतात आणि नागरिक मोठ्या संख्येने मतदान करतात, तिथे कामांचा पाठपुरावा चांगला होतो.
आणि प्रशासनावर दबाव राहतो. जिथे मतदानाचे प्रमाण कमी असते, तिथे कामाची तत्परता म्हणजेच अर्जन्सी कमी होते आणि सुविधाही कमी होतात. आता बीएमसी नक्की काय करते? बीएमसीच्या मुख्य जबाबदाऱ्या काय आहेत ते पाहूया. हे बजेट नक्की कुठे वापरलं जातं? थोडक्यात सांगायचे तर बीएमसी तुमच्या पाणी पुरवठ्यासाठी, रस्ते आणि पदपथांसाठी म्हणजेच सांडपाणी आणि पूर नियंत्रणासाठी, सार्वजनिक आरोग्य सुविधा आणि कचरा व्यवस्थापनाच्या साठी जबाबदार आहे. तसेच महानगरपालिकेच्या शाळांमधून शिक्षण, अग्निशमन सेवा, उद्याने आणि शहरातील पूल व उड्डाण पूल सारख्या मोठ्या पायाभूत सुविधांवरही बीएमसी खर्च करते. तुमच्या एका मताची किंमत काय आहे? What is your one vote worth? जेव्हा तुम्ही मतदानाच्या दिवशी ते बटण दाबता, तेव्हा तुम्ही फक्त नगरसेवक निवडत नसता. पुढील 5 वर्षात 7.5 लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम तुमच्या नावावर कशी वापरली जाईल हे तुम्ही ठरवत असता. ही कोणतीही घोषणा नाही किंवा अतिशयोक्ती सुद्धा नाही. मुंबईच्या बीएमसी बजेटची खरी कथा आहे आणि तुमच्या एका मताची खरी किंमत आहे. भारताची सर्वात श्रीमंत नागरी संस्था मुंबईची बृहन्मुंबई महानगरपालिका ही भारतातील सर्वात श्रीमंत नगरी आहे. 2023-24च्या बजेटमध्ये सुमारे 46,000 कोटी रुपये होते. तेच 25-26 पर्यंत हा आकडा 74,000 कोटी रुपयांवर गेला. हे भारतातील अनेक राज्यांचे वार्षिक बजेटपेक्षा जास्त आहे. आणि लक्षात ठेवा, हा पैसा आकाशातून पडत नाही, नागरिक आणि व्यवसायांकडून येतो. कर म्हणजेच टॅक्सेस, फी, ऑक्ट्रॉय आणि शुल्काच्या माध्यमातून या बजेटमधून रस्ते, पाणीपुरवठा, रुग्णालय, शाळा, स्वच्छता आणि आपण दररोज अवलंबून असलेल्या प्रत्येक मूलभूत सुविधेचा खर्च भागवला जातो. एका टर्ममध्ये किती खर्च होऊ शकतो? चला आता एका पूर्ण निवडून आलेल्या टर्ममध्ये म्हणजे कार्यकाळात काय होते ते पहा. जर सध्याचा अंदाजे 24% वार्षिक वाढीचा दर कायम राहिला तर 2026-27 ते 2030-31 या काळात बीएमसी फक्त 5 वर्षात सुमारे 7,46,000 कोटी खर्च करू शकते. परत सांगतो, 7,46,000 कोटी. ही संपूर्ण रक्कम निवडून आलेला नगरसेवक, संबंधित संस्था आणि स्थायी समित्यांवर नियोजित, मंजूर आणि खर्च केला जाईल. ही एका महानगरपालिकेची टर्मची आर्थिक व्याप्ती आहे. 1 कोटी मतदार, मोठी जबाबदारी. मुंबईत अंदाजे 1 कोटी 3 लाख नोंदणीकृत मतदार आहेत.
आता 5 वर्षाच्या अंदाजित खर्चाला नोंदणीकृत मतदारांच्या संख्येने भागा. त्याचे उत्तर डोळे उघडणारे आहे. प्रत्येक मताचा संबंध एका टर्ममध्ये साधारणपणे 7 ते 7.5 लाख रुपयांच्या नागरी खर्चाशी येत आहे. नीट समजून घ्या, तुमचे एक मत सार्वजनिक पैशातील 7.5 लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेवर नियंत्रण ठेवते. हाच मुख्य मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे. तुमच्या मताचे सुविधेत रूपांतर कसे काय होते? तर तुमच्या मताचे प्रत्यक्ष सेवेत रूपांतर होते. आधी साखळी आहे. तुमचे मत नगरसेवक आणि पक्ष निवडते. ते बजेटवरील चर्चा आणि समित्यांवर प्रभाव टाकते. ते निर्णय ठरवतात की पैसा प्रत्यक्षात कुठं खर्च करायचा, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या वॉर्डमध्ये, तुमच्या स्थानिक हॉस्पिटल, शाळा, पाण्याची लाईन किंवा कचरा गोळा करण्याच्या यंत्रणेवर. आणि आता बघूया मतदान न करण्याची किंमत. आता स्वतःला विचारा, जर तुम्ही मतदान केले नाही तर काय होईल? बजेट गायब होत नाही, पैसे तरीही खर्च होतातच. फरक फक्त एवढाच की तुमचे 7.5 लाख रुपये कसे वापरायचे हे दुसरे कोणीतरी ठरवते. मतदान न करणाऱ्यांना तरीही तुटलेले रस्ते, पाणी साचणे, खराब रुग्णालय आणि वाईट सेवांचा सामना करावा लागतो. आणि कमी मतदान झालेल्या निवडणुकांमध्ये पडलेल्या प्रत्येक मताच्या पैशावरील पकड आणखीन मजबूत होते. मतदान न करणे तुम्हाला तटस्थ म्हणजे न्यूट्रल बनवत नाही, ते तुम्हाला शक्तिहीन म्हणजेच पॉवरलेस बनवते. तुमच्या 7.5 लाखांचे रक्षण करणारा निवाडा. मग निवड कशी करावी असा विचार करा. तुम्ही तुमच्या 7.5 लाख रुपयांचे रक्षण करण्यासाठी एका व्यक्तीला नेमत आहात. साधे प्रश्न विचारा. त्यांच्याकडे तुमच्या वॉर्डसाठी स्पष्ट लिखित योजना म्हणजेच प्लॅन आहे का? फक्त भाषणांचे नाही, तर त्यांच्या कामात प्रामाणिकपणाचा रेकॉर्ड आहे का? ते दरवर्षी वॉर्डचे रिपोर्ट कार्ड प्रकाशित करण्याचे वचन देतील का? ते नागरिकांसाठी नियमितपणे उपलब्ध असतील का? जर एखादा उमेदवार तुमचे पैसे कसे सुरक्षित ठेवणार आणि वापरणार हे सांगू शकत नसेल, तर ते तुमच्या मतास पात्र नाहीत. मतदानाच्या दिवशी हा आकडा लक्षात ठेवा. 5 वर्षात एका मतामागे 7.5 लाख रुपयांपेक्षा जास्त. शहाणपणाने वापर करा, ते वाया घालवू नका. कारण जेव्हा तुम्ही त्या बूथमध्ये पाऊल टाकता तेव्हा तुम्ही फक्त मतदान करत नसता, तुमच्या शहराचे भविष्य कसे घडवले जाईल हे तुम्ही ठरवत असता. विचारपूर्वक निवडा.
अरे हो, आणि एक सांगायचं राहूनच जाईल.
आपण म्हणजे आपण मुंबईकर जेव्हा वोटिंगला जातो, 227 वॉर्डमधनं जी लोकं जातात, मी तुम्हाला आता दाखवलंच की बाबा कसे 7.5 लाख एकाचं होते. पण होते काय, 49%च फक्त वोटिंग होते आपल्याकडे. म्हणजे 227 वॉर्डमधनं जेव्हा लोकं जातात तेव्हा 227 मधलीच 50% लोकं कमी होतात. ह्याचा अर्थ असा होतो की 2 जणांचं वोटिंग एक माणूस करतो, म्हणजे 7.5 आणि 7.5, 15 लाखाचं वोटिंग एक माणूस करतो. तर तुम्ही ह्या वेळेला जेव्हा जाल, अर्थात बघा जेवढं मॅक्झिमम जाता येईल तेवढं जा, नाहीतर तुमचं जे वोट आहे ते कितीचं आहे, बरोबर 15 लाखाचं वोट आहे. विसरू नका. तुम्ही जिकडे पाऊल ठेवाल ना तेव्हा तुम्ही लक्षात ठेवा की आपलं कितीचं एक वोट, त्याची किंमत काय, कोणाला देतोय, कसं देतोय, का देतोय, ह्या सगळ्याचा विचार करून तुम्ही 15 लाख घालवून या तुमचे, म्हणजे खर्च करून या. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.